मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची तूर ही काढणीला आलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची तूर ही बाजार समित्यामध्ये विक्रीसाठी पोहोचलेली देखील आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव चालू आहे ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. तर हिंगोली बाजार समितीमध्ये आजची आवक ठरलेली आहे सहाशे साठ क्विंटल एवढी आणि त्यामध्ये भाव बघायचं झालं तर जास्तीत जास्त दर चालू आहे हिंगोली बाजार समितीमध्ये दहा हजार सहाशे एवढा आणि सर्वसाधारण तूर असेल तर त्याला भाव चालेला चालू आहे सर्वसाधारण दहा हजार दोनशे एवढा. त्यानंतर लातूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर लातूर बाजार समितीमध्ये तुरीची आवक ठरलेली आहे चार हजार क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर दहा हजार सहाशे पन्नास एवढा आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर जवळपास दहा हजार दोनशे एवढा आहे. त्यानंतर अकोला बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर अकोला बाजार समितीमध्ये दहा हजार आठशे एवढी तूर चालू आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर नऊ हजार सातशे रुपये एवढी तूर चालू आहे. म्हणजे सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरामध्ये चांगल्याच प्रकारची डिफरन्स दिसून येत आहे मित्रांनो. त्यानंतर बाजार समिती बघायचं झालं तर वाशिम बाजार समितीमध्ये तुरीची आवक ठरलेली आहे एकवीसशे क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर दहा हजार दोनशे पंचेचाळीस एवढा आहे. म्हणजे वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला जास्तीचा भाव तर दिसून येत नाही आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण तूर असेल तर सर्वसाधारण भाव आहे नऊ हजार पाचशे एवढा. म्हणजे न वा सगळ्यात कमी भाव हा वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला लागत आहे. त्यानंतर जास्तीत जास्त भाव हा अकोला बाजार समितीमध्ये जवळपास अकरा हजाराच्या घरात गेलेली आहे तूर. आणि त्यानंतर दोन नंबरला म्हणलं तर लातूर बाजार समिती ही थोडीफार मीडियम मीडियम प्रमाणात आहे आणि त्यानंतर हिंगोली बाजार समिती एक मीडियम प्रमाणात तुरीला भाव चांग चांगल्या प्रकारचा चालू आहे. तर मित्रांनो, अकोला बाजार समितीमध्ये तुरीची सर्वात जास्त आवक देखील ठरलेली आहे तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल एवढी. तर अकोला बाजार समिती सध्या टॉपला चालू आहे, सध्या मराठवाड्यात म्हणलं तरी चालेल. तर अकोला बाजार समिती तुरीच्या बाबतीत जरा चांगल्या प्रकारचा भाव चालू आहे. आणि सोयाबीनची भावात बघितलं तर सध्या लातूर बाजार समिती ही टॉपला आहे सोयाबीन बा बाजार बाजार समितीमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट बघायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो.